एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
आपल्या अन्नदातावर पिकांचे अंतिम संस्कार करण्याची वेळ आली आहे. हा कृषी विभागावर संतापाचा उद्रेक निघाला आहे. यावर्षी जिल्ह्यात पावसाने जोरदार हजेरी लावली होती. त्यामुळे शेतीसाठी सुरुवातीला आशादायक वातावरण निर्माण झाले होते. मात्र अतिवृष्टीमुळे परिस्थिती खराब झाली आणि सोयाबीन पिकांवर येलो मोझेलसारखे रोग आल्यामुळे शेकडो शेतकऱ्यांची पीक अक्षरशः उद्ध्वस्त झाली आहे. शासन आणि प्रशासनाकडून कोणतीही मदत व पाहणी न झाल्यामुळे एक संतप्त झालेला शेतकरी दयाराम राठोड यांनी थेट रोटावेटर फिरवण्याचा कार्यक्रम जाहीर केला आहे. आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी रीतसर निमंत्रण पत्रही छापून वितरित केले आहेत. सध्या ही अंत्यसंस्कारची पत्रिका सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. Teosa तालुक्यातील सुजातपूर गावातील शेतकरी दयाराम राठोड यांच्यावर या आपत्तीचा थेट फटका बसला असून त्यांच्या संपूर्ण शेतातील सोयाबीन पिकं नष्ट झाले आहेत. या संदर्भात त्यांनी आणि गावातील इतर शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे वारंवार निवेदने दिली आहेत, भेटी घेतल्या आहेत, परंतु कुठलेही अधिकारी शेतात पाहणीसाठी आले नाहीत. त्यामुळे त्यांनी शेवटी पिकांचे अंत्यसंस्कार करायचे ठरविले आणि त्या अंत्यसंस्कारच्या पत्रिकाची प्रत गावातील सर्व शासकीय कार्यालयात आणि शासन आणि प्रशासनाजवळ पोहोचवण्यात आली आहे. शेतकरी दयाराम यांचा आक्रोश स्पष्ट आहे. सरकार आणि कृषी विभाग आमचं ऐकत नाहीत, पाहणीला येत नाही, तर निदान आमच्या शेतीची अंत्यसंस्कार तरी बघायला यावं. हा प्रकार म्हणजे केवळ एका शेतकऱ्याची चीड नाही, तर संपूर्ण शेतकरी विरोधी व्यवस्थेवर उठवलेला कडक सवाल आहे.
मी दयाराम बाबूलाल राठोड, शेंदोळा बुजुर्ग, मौजा सुजातपूरमध्ये माझी शेती आहे. माझं प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे की निवेदन देणे खूप झाले, कारण शासनाने नवीन नवीन निकष लावून संपूर्ण जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि पूरसदृश्य असूनसुद्धा शासनाने आमच्या सोयाबीनला नवीन नवीन निकष लावून रोगराईचं नाव देऊन आमची दिशाभूल करत आहे व शेतकऱ्याची थट्टा उडवत आहे. त्यामुळं आम्ही आता निवेदन देणं बंद केलेले आहे आणि शेतमाऊलीच्या कृपेने येणाऱ्या घटस्थापनेच्या मुहूर्तावरती आम्ही आमच्या शेतामध्ये रोटावेटर चालवून आमच्या सोयाबीन पिकावर रोटावेटर चालवणार आहे. जर अतिवृष्टीमुळं जर आमचा ट्रॅक्टर गेला नाही तर आम्ही मेंढरं चारूनसुद्धा आमचा सोयाबीनचा जो पंधरवड्याचा जो उपक्रम राबवणार आहे. त्यामध्ये आमचं एवढंच म्हणणं आहे की प्रशासनाने आमच्या कार्यक्रमाला हजर राहावे आणि अल्पोआहाराचा आनंद घेऊन आमच्या संपूर्ण शेतकऱ्याच्या दुखवट्यामध्ये ते सामील व्हावे.